नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कधी आणि कुणाविरुद्ध खेळला जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, Mumbai indians आपल्या जुन्या ट्रॅकवर आली आहे. मुंबईने शेवटच्या सलग 3 सामन्यात विजय मिळवला आहे. हा फॉर्ममध्ये आलेला मुंबईचा संघ विरोधी संघांना फारच घातक ठरू शकतो. तर आता मुंबईचा नववा सामना सनरायझर्स हैदराबादशी होणार आहे. 23 एप्रिलला हा सामना हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. Mumbai indians सध्या 8 गुणांसह नंबर 6वरती आहे. दुसरीकडे हैदराबादचा संघ 4.69 नंबरवरती आहे. घरच्या मैदानावर सामना असल्याने हैदराबादचा संघ आणखीनच घातक ठरतो. मात्र मुंबई पलटणचा विजयी तडाखा रोखणे हैदराबादसाठी कठीण जाऊ शकतो. मित्रांनो, सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध Mumbai indians यांच्यातील सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. तर आपलीच मुंबई जिंकणार असे वाटत असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा.